शिवजन्मोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येणार आहे.
अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून बारा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत साजरा होणाऱ्या स्वराज्य सप्ताहाचा शुभारंभ आज करण्यात आला. महाराजांच्या प्रतिमेस माजी आमदार रविकांत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी शिवाजी महाराजांचा जयघोष केला. यावेळेस संतोष पवार, जुबेर बागवान यांच्या हस्ते स्वराज्य ध्वज फडकावून कार्यक्रमात रंगत आणण्यात आली. यावेळेस सेवा दलाचे ज्येष्ठ नेते सिकंदर गोलंदाज, अध्यक्ष प्रकाश जाधव आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वराज्य ध्वजाला मानवंदना दिली. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी शपथपत्राचं वाचन केलं. यावेळेस किसन जाधव, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, प्रमोद भोसले, बिज्जू प्रधाने, चित्रा कदम, शशिकला कसपटे, नागनाथ क्षीरसागर, मारुती तोडकर, भास्कर अडके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.